रंगत संगत प्रतिष्ठानच्या वतीनं श्रीमती स्नेहल दामले यांना उद्धव कानडे स्मृती पुरस्कार देण्यात आलेला आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि अर्थात निश्चितपणे प्रतिष्ठानचे चालक ॲडव्होकेट प्रमोदजी आडकर, श्रीमती मैथिली आडकर आणि त्यांचे सर्व सहकारी यांना त्यांच्या योग्य निवडीबद्दलही धन्यवाद देतो. कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेल्या श्रीमती रजनीताई, त्याचप्रमाणे उद्धव कानडे यांच्याबरोबर अनेक वेळेला एकत्रितरित्या कार्यक्रम करणारे आमचे मित्र सुनील महाजन, या ठिकाणी अनेक मान्यवर आहेत. त्या सगळ्यांना आणि अर्थात व्यासपीठावरील स्वतः संगीताताई, त्याचप्रमाणे डॉक्टर संगीता बर्वे, स्नेहलताई, या सगळ्यांना मी अभिवादन करतो की आपण अत्यंत योग्य व्यासपीठावरती विराजमान आहात आणि जे व्यासपीठ अर्थातच आडकरांनी तयार केलं आहे आणि ते 33 वर्ष टिकलेलं आहे. म्हणजे 33 वर्ष एखादी गोष्ट सातत्यानं चालवणं सार्वजनिक जीवनामध्ये. भगवद्गीतेमध्ये एक श्लोक असा आहे की त्याचा फक्त एकच हे सांगतो, तुकडा सांगतो त्या श्लोकाचा, योगक्षेमम वहाम्यहम. योग आणि क्षेम हे दोन शब्द आहेत. योग म्हणजे एखाद्या गोष्टीची प्राप्ती होणं आणि क्षेम म्हणजे ती गोष्ट टिकणं. प्राप्ती होणं एक वेळ सोपं असतं, पण ती टिकवणं अवघड असतं. ते तुकोबांचा एक अभंग आहे की कठीण योगाहुनी क्षेम ओकलिया होतो श्रम. मिळणं सोपं असतं एखादं गोष्ट, परंतु ती टिकणं. त्यांनी उदाहरण दिलं की समजा एखादा चांगला पदार्थ मिळाला खायला, त्यांनी खाल्ला, पण त्याला तो पचला नाही, काहीतरी असंच झालं, मग काय करायचं त्याचं? म्हणून तो सुरुवात करणं, एखादी गोष्ट प्राप्त करणं हे जितकं अवघड आहे, त्याच्यापेक्षा ती पुढे टिकवणं, नेणं हे अवघड आहे. आणि आडकरांनी ते गेले 33 वर्ष सातत्यानं केलेलं आहे. आणि मला खात्री आहे की जसं आता 3वरती 3 आहे, त्याच्यानंतर 4वरती 4 पण पुढे पडणार आहे, 5वरती 5 पण पडणार आहे, आणि असं चढत्या श्रेणीनं मला असं वाटतं की रंगत संगत प्रतिष्ठान हे निश्चितपणे वाढतच जाणार आहे.
या सगळ्या खरं तर कार्यक्रमाचा मुख्य केंद्रबिंदू निवेदक आणि निवेदिका आणि निवेदन हे आहे. आणि आपल्यामध्ये दोन या निवेदिका आहेत आणि त्यातल्या एका निवेदिकेला पुरस्कार मिळालेला आहे आणि त्यांच्याच निवेदनाच्या मध्ये आज आपण दुसऱ्या निवेदिकेला पुरस्कार देतोय आणि त्यासाठी संगीताताई उपस्थित आहेत. हा फार चांगला योग मला वाटतो. खरं तर मी असं म्हणेन की आपल्या परंपरेमध्ये आता हा शब्द थोडा थोडा मागे पडतोय. पूर्वीच्या काळात लोक सूत्रधार, सूत्रसंचालक म्हणायचे आणि सूत्रसंचालक शब्द मागे पडून हळूहळू आता निवेदक किंवा निवेदिका हा शब्द रूढ होतोय. तर त्याच्यातली कशी गंमत आहे की चांगली गोष्ट आहे, म्हणजे आता निवेदन वगैरे ज्या गोष्टी आहेत ना, कुणीतरी उल्लेख केला की ती एक कला आहे. आणि निश्चितपणे मला असं आठवतं की आपल्याकडे किती 14 विद्या आणि
64.
किती 64 कला अशा प्रकारची होती, म्हणजे समजूत होती आणि ते असतातही, म्हणजे होत्या सुद्धा. तर नंतरच्या काळात काय झालं अलीकडच्या आधुनिक काळामध्ये की बऱ्याचशा गोष्टी जाहिरातीवरती अवलंबून व्हायला लागल्या की जर चांगली जाहिरात केली तर जरी एखादा माल चांगला नसला तरी खपतो, म्हणून जाहिरातीला फार महत्त्व आलं. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा जर जाहिरातीला स्वतंत्र कुणी स्थान दिलं असेल आणि ज्यांचं नाव जाहिरातकार असं जर प्रस्थापित झालं असेल तर त्यांचं नाव अनंत हरी गद्रे. तर अनंत हरी गद्रे इतक्या चांगल्या पद्धतीने जाहिराती तयार करायच्या, म्हणजे ती कॉपी वगैरे वगैरे, की निश्चितपणे ज्याची जाहिरात आहे ज्या गोष्टीची, ज्या प्रोडक्शनची, ज्या नाटकाची, सिनेमाची, त्याच्यामध्ये त्याला उपयोग व्हायचा त्या सगळ्या लोकांना, उत्पादकांना म्हणा किंवा आपण ज्यांना म्हणूयात की प्रोड्युसर असतात त्यांना सुद्धा. तर त्याच्यामुळं मला वाटतं बहुतेक आत्र्यांनी असं म्हटलं की ही 64वी, ही 65वी कला आहे, आणखी 66वी कला आहे, 65वी कला आहे, 14 विद्या आणि 65, 64 कला ना ऐकून, ही 65वी कला आहे म्हणजे जाहिरात. त्याच्यानंतर आजचा काळ असा आलेला आहे की ही आणखीन एक पुढची कला आली आणि ही 66वी कला आहे. म्हणजे निवेदन करणं ही अशा प्रकारे 66वी कला म्हणून त्याच्याकडे पाहिलं पाहिजे. तिला एक स्वतंत्र स्थान आहे आणि मला खात्री आहे की काही दिवसांनी जसं जाहिरातीसाठी डिप्लोमा वगैरे कोर्सेस असतात तशा पद्धतीने निवेदनावरती सुद्धा असे कोर्सेस काही दिवसांनी निघतील की डिप्लोमा इन निवेदन उदाहरणार्थ. तर हे जे सूत्रसंचालन, म्हणजे पूर्वीचा शब्द मी मुद्दा मला आठवून सांगतो, ते महत्त्वाचं काय आहे? महत्त्वाचं यासाठी आहे की खरोखर हे जे कार्यक्रम आहेत म्हणजे त्याच्यामध्ये सभा आली, संमेलनं आले, साहित्य संमेलनं आले आणि अनेक गोष्टी अशा पद्धतीने सार्वजनिक म्हणतो त्या आल्या. त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी म्हणजे त्या एकूणच कार्यक्रमाचं यश आणि अपयश काही प्रमाणात निवेदकावरती अवलंबून असतं. म्हणजे जर समजा असं त्याच्या लक्षात आलं की कार्यक्रम, मूळ कार्यक्रम, मुख्य कार्यक्रम कुठेतरी मागे पडतोय, होऊ शकतं असं, तर मधला गॅप भरून काढून त्याला परत लेवलला आणणं इतकी जबाबदारी खरं तर निवेदकाची असतात.
आणि अपेक्षा सुद्धा असते, जेव्हा त्यांना लोक बोलवतात की या कार्यक्रमाला या, त्यावेळेला त्यांना खात्री असते की नक्की हा सगळा कार्यक्रम त्या निश्चितपणे पुढे नेऊ शकतील, म्हणजे ओढून नेऊ शकतील जर आपण सुद्धा काही कमी पडलो तर. तर अशा प्रकारचे जे काही थोडे निवेदक आपल्याकडे आहेत त्याच्यामध्ये निश्चितपणे आपल्याला असं म्हणू शकतो की स्नेहलताईंचा समावेश आहे आणि त्याच्यावरती आज शिक्कामोर्तब या पुरस्कारानं झालेलं आहे. नाटकाची गोष्ट तुम्हाला सांगतो, आपल्या संपूर्ण नाट्य परंपरेमध्ये सूत्रधार नावाची एक पूर्वीच्या काळात गोष्ट असायची. आता नाटकाचा फॉर्मच बदलला, फॉर्मॅटच बदलला, त्यामुळे आता तसं नाही. परंतु अगदी 20व्या शतकाच्या सुरुवातीला 1930, 40, 50 पर्यंत म्हटलं तरी चालेल, तोपर्यंत बालगंधर्व वगैरे लोक कामं करायचे. तेव्हा नाटक म्हटल्यानंतर सूत्रधार म्हणजे सुरुवातच सूत्रधार आणि नटी आणि ते परिपार्श्विक वगैरे असे लोक असायचे. आणि मग सूत्रधार यायचा, काहीतरी गाणी म्हणायचा, नटी यायची, नंतर ते मिळून नांदी म्हणायचे वगैरे वगैरे वगैरे. आणि मग नाटकाचं बीज काय आहे, नाटकाचं सूत्र काय आहे हे ते सांगायचे. आणि मग त्या सूत्राचा विकास आपल्याला प्रत्यक्ष नाटकामध्ये दिसायचा आणि अधूनमधून सूत्रधार त्याच्यामध्ये एंट्री करायचा. लक्षात घ्या, एवढं महत्त्व सूत्रधाराला होतं. सूत्राचा अर्थ दोरी. दोरीने आपण एखादी गोष्ट बांधली ना तर आपण जिकडे तिला नेतो, ओढून नेतो, तिला तिकडे जावं लागतं. आणि त्याला भले भले अपवाद नाही, खुद्द ईश्वर सुद्धा. तुकोबांचा एक अभंग असा आहे की प्रेमसूत्र दोरी नेतो तिकडे जातो हरी. परमात्म्याला सुद्धा जर आपण प्रेमाच्या दोरीने बांधलं तर आपण त्याला जिकडे नेऊ ना तिकडे त्याला यावं लागतं. तर तशाच प्रकारची काही गोष्ट या सूत्रधाराची सभेच्या वगैरे आहे की त्यांनी ज्या पद्धतीनं, आता उदाहरणार्थ डॉक्टर बर्वे या काही आत्ताच्या कार्यक्रमाचे सूत्रधार नाहीत, पण त्या बोलता बोलता बोलून गेल्या सदानंद मोरे म्हणजे विश्वकोश. आता तुम्ही बरं झालं निवेदक नाहीत म्हणून, आता तुम्ही जर निवेदक म्हणून हे म्हटलं असतं तर लोकांना खरं वाटलं असतं आणि माझ्यावर जबाबदारी आली असती की आपण खरोखरच विश्वकोश आहोत हे सिद्ध करण्यासाठी दोन चार एंट्र्या विश्वकोशाच्या इथे म्हणून दाखवल्या पाहिजेत. तर ही किमया करू शकतो ना निवेदक, म्हणजे एखाद्याला फेल्युअर त्याला जर करायचं असेल ते सूत्र करू शकतो. म्हणजे असं अजून झालेलं नाही माझ्या माहितीप्रमाणे, पण उद्या जर एखाद्याला वाटलं समजा आणि तसा निवेदक त्याला भेटला आणि त्याने निवेदकाला काहीतरी कानात सांगितलं की एवढं एक काम करायचं आणि त्यासाठी तुला निवेदक म्हणून किती मानधन मिळणार आहे आज, त्याच्यापेक्षा जास्त मानधन मिळेल, तर तसं करू शकेल तो. एखाद्याला फेल करणं काय अवघड आहे, म्हणजे तसं प्रत्यक्ष काहीतरी फजिती करणं वगैरे. म्हणजे उदाहरणार्थ सांगितलं की हे फार उत्तम गातात आणि इतकी ती त्यांची तान असते ना, तर नक्कीच मला खात्री आहे की ते म्हणून दाखवतील एखादी. फार त्याला जर येत नसेल तर अशा गोष्टी सुद्धा निवेदक करू शकतो. निवेदक हा आजच्या काळामध्ये एक अतिशय क्रुशियल ज्याला म्हणतात अत्यंत महत्त्वाचा घटक सभामध्ये संमेलनामध्ये झालेला आहे आणि याचा प्रत्यय आपण नेहमी शिल्पाताईंच्याकडनं घेतच आहोत. सगळ्या आपल्या या कार्यक्रमामध्ये आडकरांच्या आणि रंगत संगतच्या त्या सूत्रसंचालक असतात आणि अतिशय चांगल्या पद्धतीने कार्यक्रम पुढे नेला जातो. तर अशा प्रकारच्या सूत्रसंचालकाला किंवा निवेदकाला स्वतंत्रपणे स्थान त्याचं मान्य करणं, ॲक्नॉलेज करणं आणि त्याला पुरस्कृत करणं ही फार मोठी गोष्ट आहे. हा फार महत्त्वाचा उपक्रम आहे आणि तो केल्याबद्दल रंगत संगत प्रतिष्ठानला मी निश्चितपणे धन्यवाद देतो. उद्धव कानडे आमचे अतिशय जवळचे आणि चांगले मित्र होते. मित्र असं म्हणेन की कानडे असेपर्यंत आपल्याला पुण्याच्या सार्वजनिक जीवनाची कल्पना त्यांच्याशिवाय करताच आली नसती. कुठेही तुम्ही गेलात तरी तुम्हाला तिथे उद्धवराव दिसणार, त्यांचा काहीतरी रोल असणार. मग ती साहित्य परिषद असेल, नंतर आपली कामगार साहित्य परिषद असेल, बंधुता प्रतिष्ठान असेल, अशा अनेक संस्थांशी ते निगडीत असायचे आणि त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांचा आता उल्लेख केला की खर्जामध्ये ज्या पद्धतीने त्यांनी एक वेगळा एक त्यांचा स्वतःचा एक बाज होता त्या पद्धतीने, आणि माझ्या स्वतःच्या अनेक कार्यक्रमांचं सूत्रसंचालन त्यांनी केलेले आहे. त्यांच्या कार्यक्रमामध्ये मी उपस्थित राहिलेलो आणि त्यांचा केशर माती हा जो पहिलाच काव्यसंग्रह होता ना, तो मराठी वाचकाने अत्यंत चांगल्या पद्धतीने त्याचं स्वागत केलं होतं. म्हणजे एक वेगळ्या पद्धतीने तुम्ही कल्पना करू शकता का आजच्या काळामध्ये समजा एखादा कविता संग्रह म्हणजे पुस्तक प्रकाशित करायचंय आणि त्या पुस्तकावरती कुठल्या तरी स्त्रीचं चित्र छापायचंय म्हणजे काढायचंय, तर चक्क जख्ख म्हातारी त्या मुखपृष्ठावरती की जी आपण कल्पनाही करू शकत नाही, केशर माती त्या मुखपृष्ठावरती आहे. तर असं याचं धाडस होतं की नाही, तिचं काही आकर्षक नसलं तरी चालेल, आपल्या कविताच आकर्षक आहे, त्यामुळं नक्की त्या रसिक वाचणार, त्याला त्याला दाद देणार आणि नक्की त्या संग्रहाला खूप चांगली दाद मिळाली हे मला आजही आठवतं. तर त्यांच्या नावाचा हा अत्यंत औचित्यपूर्ण पुरस्कार आहे आणि तो ज्यांना दिला स्नेहलताईंना ते अतिशय योग्य झालं. मी त्याबद्दल परत एकदा रंगत संगतला धन्यवाद देतो आणि या फार चांगल्या कार्यक्रमात मला सहभागी करून घेतलं त्याबद्दल आभारी आहे. धन्यवाद.